हे बघा, हे आता आम्ही आमच्या वावरात आलतो आणि तिथे हे बघा असे सगळ्यांच्या वावरात असे त्याला म्हणते चिकटा. आणि हे बघा इथे किती मोठा झाड आहे. आणि हे बघा याला असं जवळ जवळ नेलं तर हे ऑटोमॅटिक असं चिपकून बसतं, चांगलं चिपकून बसतं. आणि एखाद्याच्या अंगावर असं खोडा करायला पण चांगलं आहे. हे बघा खोडा करायला टोचून त्याच्या आतमध्ये. आणि हे बघा, आणि मग याला असं काढायचं, डबल चिपकतं आपल्याला, <laughs> चिपकता येतं याला. आणि याला शो म्हणून आपल्याला खेळता येतं आणि मजा पण येते याला खेळताना. आणि याला बुट्टा बुट्टाले काटे असते. आणि या बघा मी मला सकत लहान बघतो. या बघा हे चिटकलं लगेच लगेच चिटकून जातं, काहून की याचे आणि असे आणि आतमध्ये जाऊन टोच दे आणि चिपकलं की निघत नाही. आणि हे शेत असतं, तुम्ही असं झाड कधी बघितलेलं आहे का? आणि आम्ही हे सरकीच्या मधात आल्यावर आम्ही त्याला काढून टाकतो आणि बाजूला असल्यावर गाईन ते खायसाठी घरी नेतो आम्ही त्याला. आणि या बघा ही आमची सरकी.